नमस्कार, मी ज्ञानेश्वरी Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत tawa गरम होताच त्यावरती ओढणी का ठेवायची आणि चपाती बनवण्याची ही पद्धत वापरल्यामुळे तुमची गुडघे दुखीसुद्धा थांबणार आहे आणि cleaning च्या सुद्धा आपण अशा काही बऱ्याचशा टिप्स बघणार आहोत ज्यामुळे महिलांना कामं करण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाही. कमी वेळेमध्ये भरपूर कामं करण्यासाठी आणि भरपूर मनी सेव्हिंग करायची असेल तर नक्कीच या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पहिली आपली cleaning ची टीप आहे ती म्हणजे घड्याळाच्या रिलेटेड. तर इथे घड्याळ स्वच्छ करण्यासाठी जेव्हा आपण घड्याळ भिंतीवरचं काढून घेतो तेव्हा पहिली स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे अशा प्रकारे वरती असलेली सगळी धूळ याची काढून घ्यायची, म्हणजे अशी कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायची आणि दोन ते तीन चमचे पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा शॅम्पू टाकायचा आहे. अगदी अर्धा पाऊचच मी यामध्ये टाकलेला आहे आणि एक मिश्रण त्याचं तयार करून घेतले. आपल्याकडे कानातल्या मळ काढण्यासाठीच्या जे इयरबड्स असतात अशा प्रकारच्या काड्या असतात, तर याचा वापर केलेला आहे मी, कारण ही जी घड्याळ आहे यावरती डिझाईन आहे आणि या डिझाईनमध्ये अडकलेली जी धूळ आहे ती साध्या कापडाने आपण काढायला गेलो तर निघत नाही आणि यावरती भरपूर पाण्याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा नाही, कारण यामध्ये जर पाणी वापरलं तर घड्याळ आपली पाणी गेल्यामुळे मग खराब होऊ शकते आतमध्ये पाणी गेलं तर. वरतून काच याची स्वच्छ करण्यासाठी सुद्धा मी एका सॉफ्ट अशा रुमालाचा वापर केला आहे आणि अशा प्रकारचा रुमाल किंवा कुठलंही टाकाऊ कापड असेल एखादं स्वच्छ असं ते घ्यायचं आहे आणि त्याचा वापर इथे तुम्ही करू शकता. तर हा रुमाल आहे तर याने मी स्वच्छ अशी काच पण पुसून घेतली आणि साईडची डिझाईनसुद्धा क्लीन करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बॅक साईडने सुद्धा अशा खाचा आहेत किंवा डिझाईन आहेत, तर या डिझाईनमध्ये अडकलेली धूळसुद्धा या इयरबड्सने मी काढून घेते आणि त्यानंतर आपण काय करतोय की याला स्वच्छ असं रुमालानेच क्लीन करतोय. तर या पाण्याचा वापर आपण केलेला आहे. दोन ते तीन चमचे पाण्यामध्ये घड्याळाला पाणी जास्त न लावता स्वच्छ करण्याची ही एक सोपी पद्धत आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. जर व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा आणि जर थोडासा जरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर या पद्धतीने मी घड्याळ साफ करून घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोर दिलेल्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून काय होतं की आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला इझिली पाहता येतात.
तर इथे मी क्लीन करून घेतलेली आहे पूर्ण घड्याळ बघू शकता आणि अशा पद्धतीने घड्याळावरची पूर्ण धूळ आपण स्वच्छ केलेली आहे. आणि या सोप्या अशा ट्रिकने तुम्ही सुद्धा कितीही डिझाईनचं घड्याळ असेल आणि प्लेन कापडाने ते कधीच साफ होत नसेल तर या सोप्या ट्रिक वापरा. ज्या कानामध्ये मळ काढण्यासाठीच्या इयरबड्स असतात त्याचा वापर करा आणि ही घड्याळ जी आहे ती अशी स्वच्छ करा. सोपी अशी ट्रिक होती, नक्कीच आवडली असेल. पुढची टिपसुद्धा खूप जास्त महिलांसाठी उपयुक्त आहे. घड्याळाकडे बऱ्याचदा आपलं लक्ष जात नाही, पण त्यामध्ये भरपूर धूळ असते बसलेली, त्यामुळे नक्कीच एकदा काढून घ्या आणि बघा. या पद्धतीने घड्याळाची धूळ साफ झाल्यानंतर फायनली आपली घड्याळ एकदम चकाचक आणि स्वच्छ अशी झालेली आहे. दोनच इयरबड्सच्या काड्या लागलेल्या आहेत, फार जास्त याला आपण काड्यासुद्धा वेस्ट केलेल्या नाही आहेत. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे मुलांचे कंपास असतात, अशा प्रकारचे प्लास्टिकचे असतील किंवा कसेही असतील, तरी त्यावरती जर मार्कर पेनाने मुलांनी लिहिलं असेल काही आणि ती जर कंपास घाण वाटत असेल, खराब वाटत असेल तुम्हाला, तर त्याला स्वच्छ करण्यासाठी घरामध्ये असलेला कोणताही स्प्रे घ्यायचा आहे जो आपण कपड्यांसाठी वापरतो, तर तो स्प्रे कोणताही घेऊ शकता. आणि तो स्प्रे यावरती हलकासा मारून घेतला की यावरती असलेले जे काही डाग असतील किंवा पेनाने शाईने लिहिलेलं असेल, नेलपेंट वगैरे जरी लागलेलं असेल तरीसुद्धा एक मिनिटाच्या आत हे सगळं रिमूव्ह होतं आणि या पद्धतीने आपली प्लास्टिकची जी मुलांचे कंपास असतात ते स्वच्छ होतात. अगदी नवीन असल्यासारखं याचं प्लास्टिक तुम्हाला दिसून येईल. तर या पद्धतीने मी सुद्धा यावरती असलेले मार्कर पेनाचे जे काही लिहिलेलं होतं मुलांनी तर ते पूर्ण क्लीन केलं आणि नेल पेंट पण होतं त्यालाही क्लीन केलेलं आहे. तर धारदार अशा टोकाचं एक टोपण होतं, त्याने मी यावरचं नेल पेंट हलकंसं घासून घेतलं, लगेच ते निघालं. आतमधून सुद्धा कंपास याच पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. तर या पद्धतीने आपण कसं क्लीन करायचे आतमधून तेही बघूया. म्हणजे बघू शकता एकही थेंब आपण इथे पाणी वापरलं नाही तरीसुद्धा आपला कंपास जो आहे तो अगदी स्वच्छ देखील झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेले मुलांचे कंपास एकदा स्वच्छ असे नक्कीच करू शकता आणि या सोप्या अशा ट्रिकचा वापर तुम्ही पण करू शकता. पुढची टिपसुद्धा खूप जास्त युजफुल आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आणि इथे मी आता पूर्ण फायनली इथे क्लीन झालेला आहे कंपास आणि तो तुम्हाला दाखवते. तर प्लास्टिक जो असेल तो कोणताही प्लास्टिकची वस्तू तुम्हाला स्वच्छ करायची असेल, स्केल देखील तुम्ही स्वच्छ करू शकता या पद्धतीने. आणि कुठल्याही प्लास्टिकच्या वस्तू स्वच्छ करायला खूप सोपी अशी आयडिया आहे ही. पुढची पण आपली टीप जास्त इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे घरात मुलांच्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या घड्याळ असतील किंवा मग मोठ्यांच्या जरी घड्याळ असतील आणि त्याचे बेल्ट रंगीत असतील, लाल, पिवळे, हिरवे अशा प्रकारे वेगवेगळे बेल्ट असू शकतात आणि ते रबरी बेल्ट असतील तर काय करायचं आहे ते सांगते मी तुम्हाला. त्यावरती आपल्याला एक चिकटपट्टी लावून घ्यायची आहे. घड्याळाचं जे डायल असेल ना सेंटरचं तर त्यावरती लावायची आहे.
आणि अशा पद्धतीने चिकटपट्टीने घड्याळ कव्हर करायचे, फक्त बेल्ट रिकामे ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला स्प्रे मारायचा आहे. थोडासा स्प्रे यावरती मारला की काय होतं, एका सेकंदात यावरती असलेली डाग धब्बे, काळपटपणा किंवा चिकटपणा जो असतो पूर्ण तो पूर्ण निघून जातो. आणि कितीही धुळीने खराब झालेली watch असेल तर त्याचे बेल्ट स्वच्छ होण्यात होण्यासाठी खूप जास्त मदत होते. हा स्प्रे जो आहे तो तुम्ही कुठलाही वापरू शकता, जो तुमच्याकडे मी आत्ताच सांगितलं, जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो कोणताही परफ्यूम किंवा स्प्रे वापरू शकता. यामध्ये वेगवेगळ्या फुलांचा रस असतो किंवा परफ्यूममध्ये सुद्धा असतो, तर फुलांच्या रसाने सुद्धा आपल्याला या पद्धतीने cleaning खूप छान करता येते. त्यामुळे तुम्ही बघू शकता यामध्ये आपण काहीही वापरलेलं नाही दुसरं, तरीसुद्धा यावरचा जो लेअर होता काळपट तो सहज निघालेला आहे. एका टाकाऊ रुमालाचा वापर करून आपण फक्त त्याला पुसून घ्यायचं आहे. पाणी न वापरता या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असलेलं घड्याळ एका सेकंदात स्वच्छ करू शकता. एकही मिनिट याला लागला नाही आणि इथे आपलं घड्याळ स्वच्छसुद्धा झालं आहे. घड्याळाचं डायल देखील स्वच्छ करू शकता या सेम पद्धतीने. फक्त जो स्प्रे आहे तो आतमध्ये घड्याळात किंवा घड्याळाची जी चावी आहे किंवा डायल आहे तर त्या छोट्याशा स्पेसमधून आतमध्ये स्प्रे गेला तर घड्याळ बंद पडू शकतं. प्रत्येक घड्याळ हे वॉटरप्रूफ नसतं, त्यामुळे जर वॉटरप्रूफ असेल तर तुम्ही वरतून यावरती स्प्रे मारा आणि नंतर याला लगेचच पटकन क्लीन करून घ्या. तर बघू शकता याचं डायलसुद्धा मी स्वच्छ केलं आणि हे फायनली स्वच्छ झाल्यानंतर जेव्हा विकत आणल्यानंतर घड्याळ नवीन दिसत होतं, सेम तसंच हे आता स्वच्छ केल्यानंतर आता दिसायला लागलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही पण तुमच्याकडे असलेले बेल्टचे डिझाईनचे घड्याळ असतील मुलांचे तर ते पटकन स्वच्छ करून ठेवा. खूप सोपी अशी ट्रिक आहे. नक्कीच ही पद्धत तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता इथे माझ्या चार्जरचं जे आहे ते समोरचा भाग जो होता पोर्शन तो निघाला होता. कधी कधी चार्जर जे आहे ते चुकून हातातून पडलं किंवा मग आपण त्यावरती मोबाईल लावलेला असतो आणि त्याला थोडासा जरी धक्का लागला तरी तो खाली पडतो, तेव्हा चार्जरसुद्धा आपलं कधी कधी असं तुटलं जातं. तर दोन पार्टमध्ये वेगळं झालं असेल तर तो पार्ट सहज बसवून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट डब टेप घ्यायचा आपल्याला असा आणि त्या टेपने याला असं जॉईंट करायचं आहे. जॉईंट करण्यासाठी प्लास्टिकचा आहे हे चार्जर आणि खूप सोप्या पद्धतीने जॉईंट करू शकता. दिसूनही येत नाही की हे फुटलं होतं कुठेतरी. तर या पद्धतीने तुम्ही चार्जर जे आहे ते खराब झालं असेल, अशा पद्धतीने तुटलं असेल तर तो पार्ट याला जॉईन करून ह्या double tape चा वापर सॉरी ट्रान्सपरंट टेपचा वापर करून याला जॉईन करू शकता. पुढची आपली टीप आहे किचन टिप.
गुडघ्याच्या रिलेटेड आहे आणि या पद्धतीची ही चपाती बनवली मी. आणि ही चपाती कशी बनवली ते पण सांगते. या चपातीमुळे आपला गुडघा जो आहे तो पूर्णपणे बरा होणार आहे. एकदा तरी हा उपाय नक्की करावा प्रत्येक महिलेने. जर आपला गुडघा दुखत असेल किंवा आपल्या परिवारामध्ये कोणाचा जरी गुडघा दुखत असेल तरी हा उपाय खूप जास्त युजफुल आहे आणि याचा खूप जास्त फायदा होतो. गुडघा दुखायचा जो आहे तो पूर्णपणे बरा होतो या उपायाने. घरच्या घरी यासाठी कुठलाही एकही रुपया खर्च होत नाही आणि वेळही जात नाही. अगदी कमी वेळेमध्ये घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये करण्यासाठीचा हा उपाय आहे. जर खूप जास्त गुडघा दुखत असेल तर तुम्हाला हा पटकन असा उपाय करायचा आहे की ज्याने तुम्हाला लगेच आराम मिळेल आणि गुडघासुद्धा पूर्णपणे दुखायचा बंद होईल. तर यासाठी एक चपाती केलेली आहे मी, विशिष्ट पद्धतीने ही चपाती बनवलेली आहे. त्याने थोडंसं गरम आहे चपाती तोवर मी शेकून घेतलं, कारण एवढी ही चपाती गरम होते की पटकन थंड होत नाही, कारण ही एका वेगळ्या पद्धतीने आपण बनवली. नॉर्मल चपाती तर ही नाही आहे. नॉर्मल चपाती असेल तर ती पटकन थंड होते, पण ही चपाती जी आहे ती आपण एका सोप्या पद्धतीनेच बनवलेली आहे, पण एक विशिष्ट याला पद्धत आहे. एकाच बाजूने ती भाजलेली पण आहे. तर याने शेकल्यामुळे बराच वेळ यामध्ये हीट जी असते ती ॲब्झॉर्ब होण्याची ताकद असते या चपातीमध्ये, बराच वेळ हीट राहते आणि त्यामुळे मग गुडघा छान शेकून होतो. त्यानंतर यामध्ये वापरलेले पदार्थ आहेत त्यामुळे सुद्धा गुडघा जो आहे तो छान आतपर्यंत शेकला जातो, आतील वेदना असतात त्या कमी होतात. तर ही चपाती हलकीशी जेव्हा थंड होते म्हणजे आपल्या स्किनला ते सहन होईल अशी होते ना, तेव्हा गुडघ्यावर ठेवायची आणि एका रुमालाने त्याला असं बांधून ठेवायचं. एकच दिवस तुम्ही हा उपाय करा, लगेच गुडघा कमी होऊन जाईल. चपाती कशी बनवायची ते पण बघूया. चपातीचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि गुडघ्या एवढ्या आकाराची चपाती करायची आहे. माझी थोडीशी ती छोटीशी झालेली आहे, अजून थोडी मोठीशी केली तरी चालेल. आणि आपल्याला काय करायचं, यावर सरसोचं तेल टाकायचं आहे, म्हणजे मोहरीचं तेल. तर इथे थोडंसं अर्धा चमचाच आपल्याला यावरती लागणार होतं. असं एका बाजूने तेल टाकून घ्यायचं आणि tawa गरम करायचा आहे. tawa गरम झाला, जसं चपाती भाजण्यासाठी tawa गरम करतो ना तसं गरम करायचा आणि यावरती ही चपाती ठेवून द्यायची. आता कमी आचेवर गॅस करायचा आहे आणि अगदी ह हळुवारपणे आपल्याला ही चपाती भाजू द्यायची आहे. एकदम अशी पटकन भाजायची नाही आहे किंवा हाय फ्लेमवर भाजायची नाही आहे. तर कमी आचेवर भाजल्यामुळे काय होतं की हळूहळू जी ह्याच्यामध्ये हीट ॲब्झॉर्ब होते ना या चपातीमध्ये, ही चपाती जाडसर आहे, खूप जास्त आपल्या चपातीसारखी पातळ नाही करायची, थोडी जाडसर करायची.
आणि यावरती थोडंसं आपल्याला पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. दोन्ही चमच्याने आपल्याला एकत्र करायचं आणि असं किंवा बोटाने करू शकता, सगळीकडे पसरवून घ्यायचं चपातीवरती. पुन्हा गॅस हलकासा बंद करायचा, कारण की आता ही चपाती वरच्या बाजूने फुगायलासारखी झाली की मग बंद करायचा. पाठीमागून ती करपलेली सुद्धा नाही. आणि या अगोदर सांगितलेल्या टिप्स वापरून गुडघा जो आहे तो स्टेप बाय स्टेप आहे उपाय करा गुडघ्यावरती किंवा शेकून घ्या. आजच्या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा, समोरच्या घंटीवरही क्लिक करा आणि ऑलवरही क्लिक करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.